खरेदी दस्तात बदल करून 4 कोटी 98 लाखांची फसवणूक. फसवणूक करण्याच्या उद्देशाने नोंदणी खरेदी दस्तामध्ये परस्पर बदल करून खोटा बनावट मजकूर समाविष्ट केला. तसेच खरेदी दस्तमध्ये ठरल्याप्रमाणे रकमेचा धनादेश देऊन दोघांची 4 कोटी 98 लाख 70 हजारांची फसवणूक केली. या प्रकरणी पुण्यातील दोघांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. राहुल विष्णू लाड, राहणार वाल्हेरवाडी, चिंचवड, पुणे, राजेंद्र तुकाराम थोरवे, राहणार थेरगाव, पुणे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. रघुनाथ आनंदा रोकडे, राहणार निगडी प्राधिकरण सेक्टर 2, पुणे व संदीप गोविंद रोकडे, राहणार वाळवा, जिल्हा सांगली या दोघांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दिली. रघुनाथ आनंदा रोकडे या फिर्यादीची राहुल विष्णू लाड तसेच राजेंद्र तुकाराम थोरवे या दोघांनी संगनमत करून फसवणूक करण्याच्या उद्देशाने नोंदणी खरेदी दस्त 21/37/2025 मधील पान क्रमांक 7 मध्ये परस्पर बदल केला. खोटा बनावट मजकूर समाविष्ट केला. खरेदी दस्तामध्ये ठरल्याप्रमाणे रकमेचा धनादेश देऊन फिर्यादीचे 2 कोटी 5 लाख रुपये दिले नाहीत. तसेच धनादेशमधील 52,50,000 ही रक्कमही परत केली नाही. तर दुसऱ्या घटनेत संदीप गोविंद रोकडे यांचीही फसवणूक करण्याच्या उद्देशाने लाड व थोरवे यांनी नोंदणी खरेदी दस्त 21/38/2025 मधील पान नंबर 7 मध्ये परस्पर बदल केला. खोटा बनावट मजकूर समाविष्ट करून 2 कोटी 93 लाख 70 हजार रुपये इतकी रक्कम फिर्यादीस दिली नाही. तसेच धनादेशमधील 73,52,500 रुपये इतकी रक्कमही परत दिली नाही. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच दोघांनी संशयित आरोपी लाड व थोरवे यांच्या विरोधात फिर्याद दिली. या दोन्ही प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे.